आणि शासनाकडून आपली काय अपेक्षा आहे?
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जनसामान्यांच्या आर्थिक प्रश्नावर आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हे आंदोलन मोर्चे होत आहेत. आज आपण पाहत आहोत की या महाराष्ट्र सरकारनं ज्या योजना वेगवेगळ्या राबवल्या जात आहेत, लाडकी बहीण लाडका भाऊ, परंतु इथं आशा सेविका आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत आणि जे राजरोज काम करणारे लाडके कर्मचारी हे वेगवेगळ्या योजनापासून वंचित आहेत. या ठिकाणी शाळा बंद पडायल्यात, शाळेला फंड्स नाहीत, शाळेला इमारती नाहीत, विद्यार्थ्यांना वसतिगृह नाहीत आणि 1,500ची बोळवण देऊन या ठिकाणी महाराष्ट्रीयन जनतेला फसवलं जाते सरकारकडून. म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विमा नाहीये, विम्याला पैसे देण्यात, रोजगार हमीवरच्या मजुरांना पैसे नाहीत, या सर्व गोष्टी या जरूर जनसामान्यांच्या प्रश्नावर आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आहोत.
प्रमुख मागणी काय?
याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जे थकीत वेतन आहेत, नगर परिषदचे कर्मचारी आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, आशा सेविका आहेत, रोजगार सेवक आहेत, स्त्री परिचर आहेत, यांचे थकीत मानधन त्वरित अदा करा, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.